जानेवारीला एक महिला आमच्या पोलीस स्टेशनला आली होती. ती विरारला राहणार होती. ती आणि तिचा नवरा शताब्दी हॉस्पिटलला औषध उपचाराला आली होती. त्यावेळी तिचा नवरा जो होता तो फाईल आणण्यासाठी घरी विरारला परत गेला होता. त्या दरम्यान ती महिला एक हॉस्पिटलच्या आवारामध्ये बसली होती. तर तिच्याजवळ एक महिला आली आणि तिने तिच्याशी ओळख काढली, विश्वास संपादन केला. त्यानंतर जवळजवळ हॉस्पिटलमध्ये ती महिला आणि म्हणजे जी फिर्यादी महिला आहे आणि तिचं बाळ घेऊन ती जी आरोपी महिला होती ती होती तिच्यावर, आणि ते बाळ घेऊन ती हॉस्पिटलमध्ये फिरत होती. म्हणजे असं वाटत होतं की तिच्यावरती फिर्यादीवर ही कोणतरी नातेवाईक सोबत आलेली आहे आणि असं तिने तिचा विश्वास संपादन केला. जवळजवळ एक दीड तास तरी ती आरोपी महिला त्या फिर्यादी महिलेबरोबर होती. आणि नंतर तिने सांगितलं की जा आता तू थकली आहे, जरा बाथरूमला जाऊन तोंड धुवून ये असं म्हटलं. आणि मग तिने सांगितलं की हे मूल जे आहे ते आरोपीने स्वतःकडे घेतलं आणि फिर्यादीला सांगितलं तुम्ही तोंड धुवून या. मग ती फिर्यादी तोंड धुवायला गेलेली असताना हे मूल घेऊन ती पळून गेलेली आहे. असा आम्ही त्यावेळी मग तो गुन्हा नोंद केलेला आहे. आणि तो गुन्हा नोंद केल्यानंतर आमच्याकडे आल्यानंतर त्या बाईचं वर्णन आमच्याकडे काहीच नव्हतं. मग आम्ही तिथले सर्व CCTV footage बघितले. त्या CCTV फुटेजमध्ये एक महिला ते मूल घेऊन जाताना दिसली. मग ती रिक्षात बसली होती. त्या रिक्षाचे अनुषंगाने सुद्धा आम्ही ते CCTV footage बघितलं तर ते मालाड वेस्ट मालवणीपर्यंत गेलेली दिसली. मग ते दिसल्यानंतर आम्ही तिथपर्यंत सगळे पूर्ण पोलीस पथक मालवणी किंवा आमच्या झोनल DCP साहेबांच्या आदेशान्वये सर्व पोलिसांचे पोलीस पथक मालवणी इथे म्हणजे कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं. मग त्याला घाबरून ती महिला जी आरोपी महिला होती ती घाबरली आणि तिने ते मूल होतं ती घेऊन वनराई पोलीस स्टेशनला गेली आणि तिथे जाऊन तिने सांगितलं की हे मूल मला रस्त्याच्या कडेला पडलेलं भेटलं म्हणून मी तिथे जमा करायला आलं. त्यांनी आम्हाला लगेच कॉन्टॅक्ट केला. त्यावेळी आम्हाला म्हणजे त्या ओझरचं जे वर्णन होतं त्या महिलेचं आणि त्या वनराई पोलीस स्टेशनला जी आलेली महिला होती त्याचं वर्णन आम्हाला सारखं वाटलं म्हणून आम्ही लगेच आमची टीम पाठवली आणि त्या लहान मुलाला आणि त्या महिलेला घेऊन आलो पोलीस स्टेशनला. त्या महिलेकडे आम्ही चौकशी केली. त्या चौकशी केल्यानंतर तिनेच ते मूल पळवलं असल्याची खात्री झाली. त्यानंतर त्या गुन्ह्यामध्ये तिला अटक करून कोर्टापुढे हजर करण्यात आलेलं आहे. तर त्या महिलेचा अद्याप असा काही रेकॉर्ड मिळालेला नाही आहे, तरी पण आमची चौकशी चालू आहे. परंतु जी त्या महिलेचा आम्ही चौकशी केली तर तिने सांगितलं की तिचं 1.5 ते 1.5 वर्ष लग्न झालं होतं आणि लग्न झाल्यानंतर सुद्धा तिला मूल होत नव्हतं आणि घरातले तिला टॉर्चर करायचे, त्या हेतून तिने ते मूल चोरीला केलं होतं.